नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. ओबीसी समाजाचा अपमान करून समाजामध्ये फूट पाडण्याचा व स्वतःला राजे समजून सर्वसामान्य गरिबाचा अपमान करणे हा प्रकार सहन केला जाणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीवर टीका म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखे असून मोदीवर टीका करणारे स्वतः संपले. हा इतिहास सातत्याने सोनिया गांधी व त्यांची कंपो कंपनी राहुल गांधी टीका करत आहे. देशातील एकशे चाळीस कोटी जनता आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीवर जेव्हा जेव्हा टीका झाली तेव्हा तेव्हा जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आशीर्वाद दिले आहे, असे प्रतिपादन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी केले. खासदार संजय भाऊ धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न महामानव घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह, लोकशाही बचावचे जनक लोकनायक जयप्रकाश नारायण चौक येथे भाजपा व ओबीसी आघाडीतर्फे आयोजित व त्यांचे सहकारी तसेच त्यांना सहकार्य करणारे पक्षांचा जाहीर निषेध. आज भाजपाचे शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर येऊन ओबीसी समाजाने निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, महानगर अध्यक्ष जयंत मसने, किशोर मांगटे पाटील, विजय अग्रवाल, अनुप धोत्रे, कृष्णा शर्मा, गिरीश जोशी, माधव माणकर, संजय गोटफोडे, ॲडव्होकेट देवाशिष काकळ, रमेश अलकारी, सौ आम्रपाली उपरवट, दिलीप भरणे, राहुल देशमुख, संतोष पांडे, दिलीप मिश्रा, रमेश करिहार, संदीप गावंडे, सिद्धार्थ शर्मा, पवन महल्ले, सागर शेगोकार, कपिल बुंदेले, हरीश आलिम चंदानी, नितेश पाली, संजय झाडोकार, संतोष डोंगरे, विवेक ठाकूर, सौ सुमनताई गावंडे, सौ वैशालीताई शेळके, सौ शर्माताई, स्मिता कायंदे, आरती शर्मा, डॉक्टर अशोक ओळंबे, डॉक्टर योगेश साहू, जान्हवी डोंगरे, रंजनाताई विंचनकर, निशा कडी, राखी तिहिले, छाया तोडसान, धनोकारताई, प्रणिता समरीतकार, संध्या लोहकपुरे, आरती घोगलिया, प्रकाश घोगलिया, रणजित खेडकर, अजय शर्मा, विद्याधर काकळ, गोपाल मुळे, चंदू महाजन, सुनील उंबरकर, दिलीप नायसे, अनिल नावकर, मिलिंद राऊत, हरिभाऊ काळे, योगेश माणकर, अक्षय जोशी, सतीश ढगे, सिद्धेश्वर देशमुख, शीतल जैन, उज्ज्वल बामनेट, केशव हेडा, सुहास धोटे, मनोज साहू, अमोल गीते, जगदीश झामरे, टोनी जयराज, हेमंत साठवले, हर्ष चौधरी, रितेश जामणारे, अविनाश जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते.
त्यांचे आणि आपला पक्ष ज्यांच्या नावावर चालते त्यांच्या चुकीच्या गोष्टी जेव्हा जगासमोर येतात तेव्हा देशातील तमाम जनतेला विचलित करण्याचं काम हे काँग्रेस पार्टीने राहुल गांधी विशेषतः करत राहतात. मोदीजींनी राज्यसभेत जेव्हा नेहरूजींच्या आरक्षणाच्या बाबतीत काय विचार होते आणि एखाद्या पत्राच्या द्वारे मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी काय व्यक्त केलं, हे रेकॉर्डवर असणारं पत्र या मोदीजींनी वाचून दाखवलं संसदेमध्ये, तेव्हा एक सुप्त लहर देशामध्ये तयार झाली की हे ओबीसीच्या दलितांच्या विरोधात भूमिका नेहरूजी घ्यायचे आणि त्याच्यावरचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी काल राहुल गांधींनी एक वक्तव्य केलेलं आहे. आमचं इतकंच म्हणणं आहे की या देशामध्ये इतक्या जाती, इतके धर्म, इतक्या पोट जाती गुन्ह्या गोविंदांना राबून राहिल्या, तेव्हा तुम्ही हा कोण आहे तो कोण आहे हे कशासाठी काढता? आम्ही तर पहिल्यापासून भूमिका आहे, हिंदुत्व म्हणजे आमच्यासाठी राष्ट्रीयत्व आहे आणि कोणी कोण्याही धर्माचा असो, कोणी कोण्याही जातीचा असो, कोणी पोट जातीचा असो, दलित असो, त्याचा जर देशाप्रती प्रेम असेल तो आमच्यासाठी आदरणीय. आणि मग याची जात काढणे, त्याची जात काढणे, जातीची जनगणना करा, नवीन विषय काढणे, सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षापैकी साठ वर्ष तर सत्ता काँग्रेसची होती आणि आज जे मागण्या ते करीत आहेत त्या मागण्या पूर्तता ते करू शकले असते, पण तसं न करता आपल्याच पक्षातील वरिष्ठ जे नेतृत्व असते त्याचं खच्चीकरण करणे हाही उद्योग राहुल गांधींनीच केलेला आहे. आपल्याच प्रधानमंत्र्यांनी काढलेले राजपत्र टरटर फाडून टाकणे हेही उद्योग राहुल गांधींनीच केले आहे आणि त्यामुळे हे सर्व बरोबर नाही आहे. आपण सर्व एक आहोत, आपण भारतीय आहोत, ही भूमिका भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. मला असं वाटतं मोदीजी प्रधानमंत्री आहे हा एक भाग आहे, पण कोणाच कोण्या माणसाची जात कोणची आहे आणि तो कोण्या जातीत आहे या गोष्टीत पडू नये. आणि म्हणून एक प्रकारचं ओबीसी समाज, प्रधानमंत्री यांच्या बाबतीत जे राहुल गांधींनी वक्तव्य केलं ते निषेधार्थच आहे आणि म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.